सकाळी साडेपाचला मुंबईमध्ये पोहोचलो. तिथेही खूप थंडी वाजत होती आणि आता आम्ही आमचं एवढं सगळं सामान ऑटोमध्ये कसं तरी फिट करत पुढच्या प्रवासाला निघ निघालो. ते म्हणजे आम्ही जिथं आज उतरणार होतो ते म्हणजे आम्ही जिकडं पहिला राहायचो मुंबईमध्ये तिथं. तर हे तिथलं हे आहे गणपती मंदिर आणि त्या थोड्याशाच अंतरावर एक होतं स्वामींचं मंदिर, जिथं मला स्वामी सेवेची आवड लागली आणि हा तो मठ. तिथं छान दर्शन झाल्यानंतर आम्ही आलो, मस्तपैकी लिंबू प्यायला आंबट गोड असा उसाचा रस घेतला आणि परत रूमवर आलो. आणि ही होती जिथं मी राहायचे ती रूम. आणि हे आहेत माझे सख्खे शेजारी, ज्यांनी मला सगळ्या माझ्या अडचणीमध्ये खूप मदत केली आहे. आता आम्ही इथं वाट बघतोय ती ओलाची आणि ओला आली, जरा वेळच झाला आम्हाला पोहोचायला. सगळी प्रोसिजर झाल्यानंतर छान असा खाऊ मागवला आणि आम्ही सगळ्यांनी थोडासा तो एन्जॉय केला. फ्लाईटची वेळ झाली, फ्लाईटमध्येही बसलो. फ्लाईटमध्ये बसल्यानंतर खूप असा स्पेस असल्यामुळे आम्हाला छान मजा आली. तर तुम्हाला दाखवते फ्लाईटमध्ये सामान आहे असं इथं ठेवलं जातं. तर चला आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. Bye bye.